तेव्हा देवेंद्र फडणवीस जन्माला आले होते काय? देवेंद्र फडणवीस जन्माला आले होते काय?
छगन भुजबळ शिवसेना बाहेर बाहेर पडले असं देवेंद्र फडणवीस म्हणतात.
मंडळ मंडळ आयोग कधी स्थापन झाला? झाला कधी?
देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस.
तेव्हा देवेंद्र फडणवीस जन्माला आले होते काय? देवेंद्र फडणवीस जन्माला आले होते काय? हा, देवेंद्र फडणवीस काय बोलतात यापेक्षा आता प्रत्येक समाजामध्ये प्रत्येक समाजाच्या भावनेचा आधार घेऊन, भावनेला हात घालून, प्रत्येक समाजाला खोटी आश्वासनं देऊन आज ते सगळे समाज जे अस्वस्थ झालेत ते कोणामुळे झालेत? धनगर समाजाला पहिल्या कॅबिनेटमध्ये मी मला माझी सत्ता आणा, पहिल्या कॅबिनेटमध्ये मी आरक्षण देतो. किती कॅबिनेट झाल्या देवेंद्र फडणवीसांच्या? राज्याचे मुख्यमंत्री पण झाले, दिलं का? मराठा समाजाला आरक्षण मीच कायमचं टिकवून मिळवून देऊ शकतो सांगणाऱ्या देवेंद्र फडणवीसांनी दिलं का? आता त्या ठिकाणी जैन समाज आपल्या ह्याला तुमच्या लिंगायत समाजाला आरक्षण देतो म्हणून सांगितलं, दिलं का? कुणबी समाजाला सांगितलं की राज्यातल्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका बंद आहेत, त्या निवड माझं सरकार आणा, दोन महिन्यात मी तुम्हाला आरक्षण आणून देतो. आता सरकार येऊन अठरा महिने झाले, दिलं का? काय सांगितलं होतं एकोणीसशे एकोण दोन हजार एकोणीसच्या पूर्वी माझं सरकार महारा दोन हजार चौदा पूर्वी माझं महाराष्ट्र सरकार आणा, न माझं सरकार जर तुम्ही आणलं तर मी वेगळा विदर्भ करून दाखवीन, नाहीतर मी लग्नच करणार नाही, असे देवेंद्र फडणवीस बोलले ना, ते अजून बिचारे अविवाहित आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.